आज आपण ब्रेडचं पुडिंग कसं करायचं ते बघतोय. ब्रेडच्या पुडिंगसाठी म्हणजे हे एक छान डेझर्ट होऊ शकतं. तर ब्रेडच्या पुडिंगसाठी मी हा एक पेलाभर दूध घेतलं आहे, तापवलेलं दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन स्लाईस मी ब्रेडचे टाकले. तर दोन साई स्लाईस ब्रेडचे टाकताना कडा काढून ते मी टाकले. त्यात कडा घातल्या तरी चालतं, जर आपल्याला घरात खायचं असेल तर कडा घालू शकता तुम्ही. जर कोणी गेस्ट वगैरे येणार असेल तर कडा काढून टाका. आणि त्या त्याच्यासाठी एक अंडं लागणार आहे मला आणि हे दोन टेबलस्पून ही साखर घेतली आहे. हे एवढंच ह्याला मिश्रण लागतं. आणि तुम्हाला वेलची पावडर किंवा केशर काय टाकायचं असेल तर ते टाकायला लागतं. तर आता एक दोन टेबलस्पून साखर घेतली आहे, ही त्याच्यात घालणार आहे मी. हे मी जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं मी भिजत ठेवणार आहे. ते भिजलं चांगलं, ब्रेड त्याच्यात दुधात भिजला की मग मी हे सगळं टाकणार आहे आणि मग मी हँड मिक्सीनी फिरवून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही केसर टाकू नंतर केसर किंवा केसर टाकलं तर छानच लागतं आणि वेलची पावडर टाकायची आहे. आणि एक चमचा साखर आपल्याला लागणार आहे caramel करायला, ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, आता ह्या दुधामध्ये ब्रेड चांगला भिजलेला आहे. जवळजवळ एक अर्धा तास मी भिजवला आहे हा ब्रेड. आता ह्याच्यामध्ये एक अंडं फोडून टाकलं आहे आणि दोन टेबलस्पून साखर टाकली आहे. आता आपण हे हँड मिक्सीनी फिरवून घेऊया. ते भिजवल्यामुळे आता पटकन हे एकजीव झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता अजिबात ह्याच्यात ब्रेड आणि अंडं वगैरे दिसत नाही, सगळं एकजीव झालं आहे, चांगलं घुसळलं गेलं आहे. आता आपण caramel बनवून घेऊया. caramel बनवण्यासाठी मी ह्या एक बाऊल आहे माझा स्टीलचा, त्याच्यामध्ये मी एक मोठा टेबलस्पून साखर टाकली आहे आणि त्याला आता असं आपल्याला गॅसवर ठेवून जाळायचं आहे. हे बघा, आता ते हळूहळू ब्राऊन व्हायला लागलं आहे. सगळीकडनं असं ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला. ती साखर विरघळते, त्याचा पाक होतो आणि तो ब्राऊन कलरचा होतो आणि नंतर मग ती खाली असं छान त्याला रंग छान येतो पुडिंगला आणि लागतं पण छान. हे बघा, हळूहळू ब्राऊन व्हायला लागली आहे. आता मी ह्याला पूर्ण ब्राऊन होईपर्यंत करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे आपलं मिश्रण तयार आहे. ब्रेड, दूध आणि साखर एक अंड टाकलं आहे, म्हणजे एक पेला दूध असेल, दोन ब्रेड आणि त्याला एक अंड आणि दोन टेबलस्पून साखर. आणि हे मी कॅरेमल बनवून घेतलं आहे या एका बाउलमध्ये. आता हे जे मिश्रण आहे ह्याच्यामध्ये आपण आता आधी अर्धा चमचा, एक छोटा अर्धा चमचा मी वेलची पावडर टाकत आहे. ती चांगली ढवळून घेते मी आता, म्हणजे ती सगळीकडे लागेल व्यवस्थित. आता हे जे मिश्रण आहे हे कॅरेमल केलं आहे ह्या भांड्यामध्ये मी ओतणार आहे, हे बघा. आणि त्याच्यावर आता आता ही कढई मी तापत ठेवली आहे, ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे. कढईमध्ये खाली एक जाळी ठेवली आहे, त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. तर हे पाणी उकळलं की ह्याच्यामध्ये हा बाऊल मी ठेवणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडे मी काजूचे तुकडे टाकते. तुम्हाला जे ड्रायफ्रूट टाकायचे ते टाका, मी काजूचे तुकडे टाकते. ते असे तळाला जाऊन बसतात पण नंतर ते खाताना छान लागतात. आणि थोडा वरून मी केसर टाकते, म्हणजे त्याला रंग पण खूप छान येतो. आता हे आपण हे पाणी उकळायला लागलं आहे, हे बघा पाण्याला उकळी यायला लागली. ह्याच्यामध्ये आपण हा बाऊल ठेवणार आहे, किंवा तुम्ही कुकरमध्ये हे काढून रिंग काढून झाकण लावा आणि कुकरमध्ये ठेवलात तरी होतं ते. आता ह्याच्यात हे मी हा बाऊल ह्याच्यात ठेवते आणि याला मी आता वरती झाकण ठेवणार आहे. आता साधारण एक पंधरा वीस मिनटं तर लागतातच, पण मध्ये आपण चेक करायचं आहे. मग मी तुम्हाला दाखवते, एक वीस मिनिटांनी मी दाखवते. बघा आता मी झाकण काढते, वीस मिनटं झालेली आहेत आणि छान बाजूनी असं त्याला जाळी सुटली आहे, दिसते का तुम्हाला? वाफ येते सगळी मोबाईलवर. हे बघा छान जाळी सुटली आहे त्याला बाजूनी. आता आपण एक सुरी घालून बघूया झालं आहे की नाही. जर सुरीला चिकटलं नाही सु तर तो झालेला आहे.
हे बघा, काही चिकटलेलं नाही आहे, त्यामुळे हे झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आपण त्याला गार करूया. चांगलं रूम टे टेम्परेचरला आलं, गार झालं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवून नंतर गार झाल्यावर त्याच्या आपण वड्या पाडूया. हे बघा, आपलं ब्रेडचं पुडिंग तयार आहे. हे खालनं मी जे कॅरेमल केलं, म्हणजे साखर ती थोडीशी जाळली, त्याचं कॅरेमल केलं, त्याचा रंग असा फार सुंदर येतो बघा आणि खाताना पण चवीला खूप छान लागतं. आणि वरून बघाल तर तुम्ही त्याचा रंग असा आहे. हा केसर घातला आहे त्यामुळे केसऱ्याचा केसरी रंग थोडासा आलेला आहे. खालनं असा रंग येतो आणि वरनं असं छान हे दिसतं आणि हे खायला खूप टेस्टी लागतं. आणि शिवाय ह्यानी ना पोट पण भरतं, कारण ह्याच्यात ब्रेड पण आहे, दूध पण आहे, अंडं आहे, त्यामुळे ह्यानी पोट खूप छान भरतं. आणि डेझर्ट्सला एक छान म्हणजे हे आहे, पर्याय आहे. जर आपल्याकडे कोणी येणार असतील पाहुणे वगैरे तर हे करून ठेवलं आपण तर डेझर्ट म्हणून ह्याचा हे देऊ शकतो आपण. हे मी एका पेल्याचं केलं, एक एक पेल्याचं प्रमाण सांगितलं आहे तुम्हाला. साधारण हे एक पेल्याचं केलं ना की तीन लोकांना व्यवस्थित पुरतं, चार लोकांना पण पुरू शकतं, पण तीन लोकांना का म्हणते मी, जर कोणाला आवडलं आणि परत घेतलं तर थोडंसं म्हणजे जास्त लागतं, त्यामुळे तीन लोकांना व्यवस्थित पुरू शकतं. जर तुमच्याकडे सात आठ लोकं येणार असतील तर साधारण तीन पेल्याचं तुम्हाला करावं लागेल, तीन पेले दूध घेऊन करावं लागेल. ते एकदा करून बघा, खूप छान होतं आणि टेस्ट तर छान असतेच त्याची, पण गोडीला तुम्हाला कमी जास्त किती पाहिजे तेवढं तुम्ही ठेवा आणि करून बघा. आम्हाला ते एवढं गोड पुरतं, तर नक्की करून बघा तुम्ही आणि तुम्हाला आवडलं तर मला कमेंटमध्ये सांगा कसं लागतंय. धन्यवाद.